नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, चला तर बघूया आज महाराष्ट्रातील आणि काही बाहेर राज्यातील कांदा बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथे दिनांक वीस सहा दोन हजार चोवीसला जो एक नंबर प्रतीचा कांदा आहे याला मित्रांनो तीन हजार तीनशे ते तीन हजार चारशे रुपयापर्यंत, नंबर दोनच्या कांद्याला तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपयापर्यंत, तर नंबर तीनच्या कांद्याला दोन हजार नऊशे ते दो ते मित्रांनो तीन हजार पन्नास रुपयापर्यंत कांदा बाजारभाव निघाले. गोलटा गोलटी कांद्याला दोन हजार रुपये ते तीन हजार दोनशे रुपयापर्यंत कांदा बाजारभाव निघाले. त्यानंतर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथे आज चौदाशे रुपयापर्यंत पासून ते तीन हजार सत्याऐंशी रुपयापर्यंत कांदा बाजारभाव निघाले. सरासरी कांदा हा दोन हजार आठशे पन्नास रुपयापर्यंत विकला गेला. त्यानंतर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे आज दोन हजार रुपयापासून तीन हजार पाचशे रुपयापर्यंत कांदा बाजारभाव निघाले. सरासरी कांदा हा तीन हजार एकशे पन्नास रुपयापर्यंत विकला गेला. त्यानंतर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उमारना येथे आज दोन हजार नऊशे रुपयापासून तीन हजार दोनशे रुपयापर्यंत चांगल्या प्रतीच्या कांद्याला बाजारभाव हे निघालेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, जे हैद्राबाद आहे, हैदराबादच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चांगल्या प्रतीच्या कांद्याला तीन हजार तीनशे रुपयापासून तीन हजार पाचशे रुपयापर्यंत कांदा बाजारभाव निघाले आहेत. हैदराबादला कांदा बाजारभाव हे कालच्या तुलनेत हे मित्रांनो स्थिर आहेत. त्यानंतर चेन्नई येथे आज पस्तीसशे रुपयापासून तीन हजार सहाशे रुपयापर्यंत कांदा बाजारभाव हे निघालेले आहेत. चेन्नईला कांदा बाजारभाव हे मित्रांनो स्थिर आहेत, पण जो सेल आहे हा मित्रांनो स्लो आहे, म्हणून येणाऱ्या दिवसात चेन्नईला कांदा बाजारभाव वाढतील की पडतील याबाबत मित्रांनो साशंकता आहे. तर मित्रांनो, हे होते आज महाराष्ट्रातील आणि काही बाहेर राज्यातील कांदा बाजारभाव. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.